हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी घेतलंय 2 कप गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा किंवा मग संपूर्ण मैद्यात सुद्धा हा पदार्थ बनवू शकतात. त्यात अर्धा चमचा ओवा टाकायचा, पाव चमचा टाकायचे मिरी पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी. आता चवीपुरता मीठ टाकलं, 1 चमचा मी इथे तूप टाकून घेतलंय. हे जे नॉर्मल आपलं गोठलेलं तूप असतं ते तूप मी इथे वापरलंय. जर तुम्ही वितळलेलं तूप वापरत असाल तर 3 चमचे तरी इथे वितळलेलं तूप टाकून घ्या. तूप टाकल्यानंतर हे तूप चांगलं ह्या पिठामध्ये एकजीव करायचं. संपूर्ण पिठाला तूप अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे असं हे चोळून घ्यायचं. चोळून घेतल्यानंतर याची मूठ बनवून बघायची. मूठ बनत असेल म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालं असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. अजिबात सैल गोळा मळायचा नाही. आपण पुरींसाठी जसा घट्ट गोळा मळतो अगदी तसाच आपल्याला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपली ही जी कणिक आहे ही इथे छान मळून झालेली आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल की मी ही कितपत घट्ट अशी मळलेली आहे, अजिबात सैल ठेवलेली नाही आहे. तर आता कणिक मळून झाली आहे, यावरती एखादं झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपल्याला हे असंच सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपली ही जी कणिक आहे ही व्यवस्थित सेट झाली आहे. आता पुन्हा याला 2 मिनिटं मळून घेऊ. आता ह्यावेळी ही कणिक मळताना तुम्ही हवं तर इथे तेलाचा हातसुद्धा लावू शकतात. तर हे पहा, मी ही कणिक पुन्हा 2 मिनिटं मळून घेतली. आता यातला एक छोटा गोळा घ्यायचा, हा पीठ लावून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पीठ लावायचं नाही, थोडंसंच पीठ लावायचं आणि थोडं थोडं पीठ लावून आपल्याला याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, आपली चपाती असते, चपातीपेक्षा सुद्धा पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतली. आता ह्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि हे तेल ह्या पोळीला व्यवस्थित पसरून घेतलं. हे तेल थोडंसं जास्त क्वांटिटीत वापरा म्हणजे आपले हे जो पदार्थ आहे तो अतिशय छान कुरकुरीत होतो. आता त्यावरती पुन्हा कोरडं पीठ भुरभुरून घ्यायचं. आता इथे मी थोडासा चाट मसाला टाकून घेते, त्यासोबतच इथे मी टाकणार आहे लाल तिखट. आता चाट मसाला आणि लाल तिखटासोबतच तुम्ही धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला यांसारखे तुमच्या आवडीचे मसाले इथे वापरू शकतात. हा मसाला टाकल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, हा रोल बनवून घेतल्यानंतर हा जो रोल आहे हा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने हा रोल कट करून घेतला. आता यातला एक गोळा घेतला आणि बघा बोटांच्या साहाय्याने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा थोडासा पसरून घ्यायचा, म्हणजे ही जी डिझाईन आहे ती बरोबर मधोमध आली पाहिजे. आणि आता अगदी हलक्या हाताने लाटून आपल्याला याची पुरी बनवून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ लाटायचं नाही आणि खूप जाडही ठेवायचं नाही. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते तेवढी जाड फक्त आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी या सगळ्या पुऱ्या इथे लाटून घेते. खूप सुंदर दिसतात. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी छान लेअर लेअर तयार झालेले दिसतात. आता पुरी लाटून झाली, या तळून घेऊ. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं.
तेल हलकं गरम झालं की यात या पुऱ्या सोडायच्या. तेल अगदी कडकडीत गरम करू नका, मध्यम गरम तेल ठेवा. त्यात पुऱ्या सोडल्या. आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी कमी गॅसवरती पण तळू नका किंवा मध्यम गॅसवरती सुद्धा तळू नका. मध्यम ते कमीच्या मधला जो गॅस असतो त्यावरती आपल्याला या पुऱ्या तळायच्या आणि अशा पद्धतीने सोनेरी रंग येईल इथपर्यंत तळून घ्यायच्या. म्हणजे या पुऱ्या अतिशय छान खुसखुशीत कुरकुरीत अशा होतात. आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता ह्या बाजूला काढून घेऊ. ह्या पुऱ्या काढताना सुद्धा अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये किंवा मग जाळीमध्ये काढा. आता ह्याच पद्धतीने मी ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेते. लक्षात असू द्या, पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरती ठेवायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या सगळ्या पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. अतिशय कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या तयार होतात आणि अगदी महिनाभर तुम्ही ह्या पुऱ्या खाऊ शकतात. फक्त थंड झाल्यानंतर एअरटाईट डब्यात भरून ठेवा. हे गुळपापडी लाडू बनवण्यासाठी इथे गॅसवरती एक जाड कढई ठेवली आहे. यात पाव कप तूप टाकून घ्यायचंय. साजूक तूप इथे वापरलेलं आहे. घरातील कुठल्याही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण सेट करायचं आणि त्याने पुढचे सगळे जिन्नस मोजून घ्यायचे. आता याच्यात पाव कप बदाम, पाव कप काजू आणि पाव कप अक्रोड टाकून घेतलेत. हे सगळे थोडे छोटे काप करून टाकून घ्यायचे. आता मध्यम गॅसवरती हे सगळे ड्रायफ्रूट आपल्याला छान तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकतायत, साधारण मिनिटभर मी हे सगळे ड्रायफ्रूट ह्या तुपात छान तळून घेतले. आता याच्यात अर्धा कप भरेल एवढे मखाने टाकून घेतले. तुम्ही ह्यासोबतच तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट इथे वापरू शकतात. आता मखाने टाकल्यानंतर आपल्याला हे पुन्हा मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरतीच हे छान तळायचं. तर तुम्ही बघू शकतायत, हे सगळं आता छान तळून झालंय. हे आपण बाजूला काढून घेऊ. आता शिल्लक असलेल्या तुपातच मी अजून पाव कप तूप ॲड केलंय, म्हणजे आतापर्यंत आपण अर्धा कप तूप इथे वापरलेलं आहे. आता याच्यात 2 कप गव्हाचं पीठ टाकून घ्यायचंय. तर गव्हाचं पीठ जर आपल्याकडे थोडंसं जाडसर असं दळून आणलेलं असेल तर ते वापरू शकतो किंवा मग आपलं नेहमीचं पोळ्यांसाठीचं जे पीठ असतं ते वापरलं तरी चालेल. आता हे गव्हाचं पीठ टाकून झाल्यानंतर या तुपामध्ये चांगलं एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे गव्हाचं पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हे पीठ साधारण 12 ते 15 मिनिटं भाजून घेतलंय. पिठाचा छान रंग बदलेल आणि छान सुगंध यायला लागेल इथपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. तर इथे आपलं हे गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे. हे पीठ आता थोडंसं थंड होऊ देऊ. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा 1 मिनिटभर हे पीठ असंच एकत्र करत राहायचं, कारण कढई गरम असते आणि हे जे खाली कढईला लागलेलं पीठ असतं ते करपायला नको, त्यासाठी हे पुन्हा एकजीव करत राहायचंय. तर आता ही कढई मी बाजूला उतरवून घेतली आहे. पीठ आता बऱ्यापैकी नॉर्मल टेम्परेचरला आलंय. आता याच्यात अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची आणि त्यासोबतच अर्धा चमचा जायफळची पूड टाकून घ्यायची.
त्यासोबतच आपण जे ड्रायफ्रूट तळून घेतलेले होते ते सगळे टाकले. आता याच्यातच मी अर्धा कप गूळ टाकून घेतला आहे. हा चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला गूळ वापरला तरी चालेल. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. आता या लाडूंना जी वेगळी म्हणजे गुळपापडीची टेस्ट येते ती ह्यामुळेच की इथे आपण कच्चा गूळ आणि पाक या दोन्हीही गोष्टी वापरणार आहोत. तर हे सगळं चांगलं एकजीव झालं. आता एका मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करत हे सगळं छान बारीक वाटून घ्यायचं. आता तुम्ही इथे हे जे ड्रायफ्रूट आहे ते वेगळे सेपरेट असे वाटून घेतले तरी चालेल, पण ह्या पिठा आणि गुळासोबत जर वाटले तर ते छान अगदी खूप त्याची पावडरसुद्धा होत नाही. छान काही जे ड्रायफ्रूट आहे ते थोडेसे तुकडे राहतात, काही पूर्ण बारीक होतात, तर त्यामुळे चव खूप छान लागते. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी पाव कप तूप घेतलं आणि त्यातच पाव कप गूळ टाकून घेतला आहे. म्हणजे 2 कप पिठासाठी इथे 3 पाव कप गूळ आणि 3 पाव कप तूप असं आपण प्रमाण घेतलं आहे. आता गूळ वितळेल इथपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवरती हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, गूळ पूर्णपणे वितळला आणि त्याला असा थोडा फेस यायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. आणि हा पाक गरम असतानाच आपण जे लाडूंचं मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यात टाकून घ्यायचा. आता थोडासा पाक आणि बाकीचा कच्चा गूळ टाकल्यामुळे हे लाडू छान खुसखुशीत असे होतात आणि पाकामुळे हे लाडू वळायला खूप सोपे जातात. शिवाय जर आपण सगळाच कच्चा गूळ वापरला तर हे लाडू थोडेसे पिठळ लागू शकतात, त्यामुळे थोडा पाक आणि थोडा कच्चा गूळ असं वापरलं तर खूप छान याची चव लागते, अगदी चॉकलेटसारखी चव लागते, मुलांना हे खूप आवडतील. तर तुम्ही हे एकदा जरूर ट्राय करून पहा. आता इथे गुळाचा पाक टाकून झाल्यानंतर हे मी चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीने. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे तुपाचाही वापर अजून करू शकतात, किंवा मग हे थोडंसं खाऊन पाहायचं, तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर ह्याच्यात अजून थोडासा पाक ॲड केला तरी चालेल. आता हे आपण लाडू वळून घेऊ. तर आपल्याला हवे त्या आकारात छोटे मोठे याचे लाडू वळून घ्यायचे. हे लाडू वळायला खूप सोपे असे जातात. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कच्चा गूळ टाकत नाहीत, फक्त गुळाचा पाक टाकतो, तर थोड्या वेळाने हे जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागतं किंवा लाडू वळायला कठीण जातात. पण ह्याच्यात आपण पाक आणि कच्चा गूळ दोन्ही वापरले, त्यामुळे हे मिश्रण कोरडं असं होत नाहीत आणि आपले लाडू वळतील, म्हणजे शेवटचा लाडू वळला जाईल तोपर्यंत हे मिश्रण जे आहे ते असंच छान रसरशीत असं राहतं. तर आता मी इथे सगळे लाडू वळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अशा पद्धतीने आपले हे गुळ पापडी लाडू इथे तयार झालेत.
इथे मी 1 वाटी बीटाची पेस्ट घेतलेली आहे. बीटाचे तुकडे करून मिक्सरमधून वाटून घेतले. आता एका ताटामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि त्यात 1 वाटी बेसन पीठ घेतलंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. त्यानंतर 1 ते 2 चमचे आपल्याला याच्यात तीळ टाकून घ्यायचे. 1 चमचा ओवा टाकून घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलंय. हे सगळं अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर साधारण 3 ते 4 टेबलस्पून एवढं मी इथे तेल टाकून घेतलंय.
हे सगळं छान एकजीव करायचंय. त्यानंतर या पिठाची अशा पद्धतीने मूठ बनवून बघायची. अगदी हलक्या हाताने दाबून सुद्धा ही मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे. यानंतर आपण जी पिठाची पेस्ट बनवून घेतलेली होती ती या पिठामध्ये टाकायची आहे आणि याचं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, थोडीशी घट्टसर ही मळून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय अशी थोडीशी घट्ट अशी मी ही कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळल्यानंतर थोडंसं आपण वरून तेल लावून घेऊ शकतो. आता ह्या कणकेचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. यातला मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची अशा पद्धतीने अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपली रोजची चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, ही पोळी इथे लाटून झालेली आहे. आता एका कटरच्या साहाय्याने जशी आपण शंकरपाळी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही याचे छोटे छोटे काप करू शकतात, पण मी इथे थोडेसे लांब असे काप केलेले आहेत कारण मुलांना असे काप खायला फार आवडतात. आता हे तळून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात हे जे आपण कुरकुरे बनवून घेतलेले आहेत ते टाकायचे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे. तर हे पहा, छान मध्यम गॅसवरती हे कुरकुरीत होतील इथपर्यंत तळून घ्यायचे. हे तळून झाल्यानंतर एखाद्या जाळीमध्ये काढायचे, म्हणजे हे नंतर सुद्धा मऊ पडणार नाही. आता हे गरम असतानाच याच्यावरती चाट मसाला टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने हा चाट मसाला एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे या कुरकुऱ्यांना हा चाट मसाला अगदी छान लागेल. तर ही शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी एका परातीत 1 वाटी मैदा घेतलाय आणि त्यात 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही हे पूर्ण मैद्यात सुद्धा बनवू शकता. आता याच्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. यासोबतच ओवा सुद्धा आपण इथे टाकू शकतो. चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलेला आहे आणि 4 ते 5 चमचे मी इथे मोहन टाकून घेतलंय. आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप मी इथे घेतलेलं आहे. मोहन टाकून झाल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचंय. आता हे अशा प्रकारे छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हातात याची मूठ बनवून बघायची. अगदी अलगद दाबल्याने सुद्धा जर मूठ तयार होत असेल तर समजायचं आपलं मोहन अगदी व्यवस्थित आहे आणि जर मूठ तयार होत नसेल तर अजून थोडंसं तेल आपण याच्यात ऍड करायचंय. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचंय. तर अगदी आपल्याला घट्ट असं पीठ याचं मळून घ्यायचंय, अजिबात सैल असायला नको. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपण अगदी 5 मिनिटं फक्त झाकून ठेवू, जेणेकरून पीठ छान सेट होईल. आता पुन्हा मी एकदा हे पीठ मळून घेते.
आता हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण शंकरपाळी बनवायला सुरुवात करू. तर ह्यातला एक गोळा मी इथे घेतलेला आहे आणि त्याची इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय इथे मी अगदी पातळ पोळी याची लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेलाऐवजी इथे आपण प्रत्येक ठिकाणी तुपाचा सुद्धा वापर करू शकतो. पोळीला तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं मी पीठ भुरभुरून घेतलंय आणि अशा पद्धतीने त्याची एक घडी करून घेतली आहे. पुन्हा वरती थोडंसं तेल लावून पुन्हा त्याच्यावर पीठ भुरभुरून घ्यायचंय आणि आता याची अशी एक घडी करून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या प्रमाणेच आपल्याला याची घडी करायची आहे, तेव्हाच आपली जी शंकरपाळी आहेत त्याला अगदी खारी बिस्किटसारखे लेयर्स येतील. आता हे मी अशा पद्धतीने पुन्हा लाटून घेते. आता हे लाटताना आपल्याला हे चौकोनी आकारातच लाटून घ्यायचंय. हे पहा, यावेळी आपल्याला हे खूप पातळ लाटायचं नाहीये. अशा पद्धतीने थोडं लाटून घेतल्यानंतर पुन्हा याच्यावर थोडंसं तेल पसरून घ्यायचंय आणि थोडं पीठ टाकून घ्यायचंय. आता ह्या पद्धतीने उभीच त्याची घडी करून घ्यायची आहे. हे बघा, अगदी अशा पद्धतीने ही घडी करून झाली की आता पुन्हा हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचंय आणि ह्यावेळी हे असं सरळच लाटायचं. आपल्याला याची शंकरपाळी कापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी इथे हे शंकरपाळी कापून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे पूड न करता सुद्धा जेव्हा आपण ती पोळी लाटतो तर तेव्हाच याचे शंकरपाळी कापून तळून घेऊ शकतात. पण हे पूड केल्यामुळे हे शंकरपाळे अगदी खारीसारखे छान खुसखुशीत होतात. हे पहा, तुम्ही बघू शकताय शंकरपाळे इथे आता कापून झालेले आहेत. आता हे शंकरपाळे आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवलंय. आता हे तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, अगदीच कडकडीत गरम नाही करायचंय. थोडं गरम झाल्यानंतर लगेच याच्यात शंकरपाळी टाकायची आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकत असाल मी इथे गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही शंकरपाळी अगदी गोल्डन ब्राऊन होतील इथपर्यंत तळून घ्यायची आहे. हे पहा, शंकरपाळी तळत असतानाच त्याचे जे लेयर्स आहेत ते छान वेगळे व्हायला लागतात आणि अगदी खारीसारखी ही शंकरपाळी दिसायला लागतात. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे, काहीच याला खूप जास्त वेळ लागत नाही किंवा साहित्य सुद्धा अगदी थोडंसंच लागतं. तर हे पहा, अशा पद्धतीने ही शंकरपाळी मी गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेतलेली आहे आणि आपली ही छान खुसखुशीत अशी जिरा शंकरपाळी किंवा खारे शंकरपाळी तयार झालेली आहे. अगदी खारीसारखे लेअर याला आलेले आहेत आणि तोडून पाहिल्यानंतर त्याचा जो क्रिस्पीपणा आहे तो तुमच्या लक्षात येत असेल की किती छान ही शंकरपाळी तयार झालेली आहे.
इथे मी एका ताटात 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात चवीपुरता मीठ टाकून घेतलं. त्यानंतर 1 चमचा याच्यात जिरं टाकून घ्यायचंय. आता याच्यात 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलंय. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. अर्धा चमचा हळद टाकून घेतली. त्यासोबतच 2 चमचे कसुरी मेथी हातावरती क्रश करून इथे टाकून घेतली आहे.
आता त्यानंतर याच्यात आपल्याला मोहन टाकून घ्यायचंय. तर इथे मी 3 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे आणि हे तेल आता या पिठात टाकून घेतलंय. त्यानंतर हे सगळे जिन्नस एकजीव करायचे. अशा पद्धतीने हे पीठ जर हातात घेतलं तर त्याची मूठ तयार व्हायला पाहिजे, म्हणजे आपलं मोहन जे आहे ते अगदी परफेक्ट पडले असं समजायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर मी गोळा इथे मळून घेतलेला आहे. अगदी आपली पुरींसाठी आपण कणिक मळतो किंवा शंकरपाळ्यांसाठी कणिक मळतो तसा घट्ट गोळा मी इथे मळून घेतलेला आहे. त्यानंतर ह्यातला एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पूड करायची नाही, अगदी साधी आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपला पापड असतो ना उडदाचा, त्या पद्धतीने. आणि आता ही पोळी आपल्याला हव्या त्या आकारात कट करून घ्यायची आहे. तर सगळे हे जे खाकरे आहेत हे एकसारखे दिसायला पाहिजे म्हणून मी एका जाळीचा वापर केलेला आहे आणि त्याच्याने हे सगळे खाकरे एकसारखे कट करून घेतले. तर हे पहा, खाकरे इथे आता लाटून झालेले आहेत. आता हे जे खाकरे आहेत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला. तवा अगदी अर्धवट गरम झाला की त्यावरती हा खाकरा टाकायचा आणि मंद गॅसवरती हा जो खाकरा आहे हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, अगदी मंद ते मध्यम गॅसपर्यंत तुम्ही हे वाढवू शकता. त्याच पद्धतीने खाकरा भाजण्यासाठी अशा पद्धतीने एखाद्या स्वच्छ कापडाचा वापर करायचा. ह्या स्वच्छ कापडाने हा खाकरा प्रेस करत जायचा, म्हणजे हा अगदी छान खरपूस असा भाजला जाईल. तर मंद गॅसवरती मी हे जे खाकरे आहेत हे आता छान भाजून घेते. खाकरा भाजत असतानाच तुमच्या लक्षात येईल की खाकरा आता खरपूस झालेला आहे. तर असा खरपूस खाकरा तयार झाला की तो बाजूला काढून घ्यायचा. अशा पद्धतीने मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी छान मसालेदार खाकरा तयार झालाय.